आठवा वेतन आयोग, महत्त्वाची माहिती, दोन हजार पंचवीस ते सव्वीस. अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई. इतर सदस्य: पंकज जैन, सदस्य सचिव, एकोणीसशे नव्वद बॅचचे I A S अधिकारी. प्राध्यापक पुलक घोष, अर्धवेळ सदस्य, I I am Bengaluru. स्थापना मंजुरी: केंद्र सरकारने ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये या आयोगाच्या terms of reference terms of रेफरन्सला अधिकृत मंजुरी दिली. अंमलबजावणीची अपेक्षित तारीख एक जानेवारी दोन हजार सव्वीस. नव्याने येणाऱ्या शिफारसी या तारखेपासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होतील. परीक्षेसाठी महत्त्वाचे तांत्रिक मुद्दे. MPSC मधील प्रश्नांच्या स्वरूपावरून खालील संज्ञा महत्त्वाच्या आहेत. एक. Fitment factor. Fitment factor star हा असा गुणांक आहे जो कर्मचाऱ्याचे सध्याचे मूळ वेतन सातवा पे कमिशनमधील आणि प्रस्तावित नवीन वेतन आठवा पे कमिशन यांच्यातील फरक ठरवतो. सातव्या वेतन आयोगात हा फॅक्टर दोन पूर्णांक सत्तावन्न शतांश होता. आठव्या वेतन आयोगासाठी कर्मचारी संघटनांकडून तो दोन पूर्णांक शहाऐंशी शतांश ते तीन पूर्णांक अडुसष्ट शतांश दरम्यान असावा अशी मागणी आहे. सध्या चर्चा दोन पूर्णांक अठ्ठावीस शतांश ते दोन पूर्णांक शहाऐंशी शतांश दरम्यान आहे. दोन. मूळ वेतन, बेसिक पे वाढ स्टार. सातव्या वेतन आयोगांतर्गत किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये होते. आठव्या वेतन आयोगामुळे ते एकवीस हजार सहाशे ते चौतीस हजार रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तीन. कालावधी आणि स्वरूप स्टार. वेतन आयोग ही एक तात्पुरती संस्था, टेम्पररी बॉडी असते. आयोगाला आपला अहवाल सादर करण्यासाठी साधारणपणे अठरा महिन्यांचा कालावधी दिला जातो. साधारणपणे दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग स्थापन करण्याची प्रथा आहे. महाराष्ट्र राज्याच्या संदर्भात MPSC फोकस. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग लागू केल्यानंतर महाराष्ट्र सरकारही सहसा आपल्या कर्मचाऱ्यांसाठी तो लागू करते. उदा. सातवा वेतन आयोग महाराष्ट्रात दोन हजार एकोणीसमध्ये लागू झाला होता. बक्षी समिती, बाक्षी कमिटी. महाराष्ट्रातील सातव्या वेतन आयोगाच्या त्रुटी दूर करण्यासाठी के पी बक्षी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती, असा संदर्भ विचारला जाऊ शकतो. अभ्यासासाठी टीप: वेतन आयोगाचा परिणाम देशाच्या वित्तीय तुटीवर, फिस्कल डेफिसिट कसा होतो हे अभ्यासा. वेतन आयोगाच्या शिफारसींमुळे सरकारी खर्च वाढतो, ज्याचा परिणाम अर्थव्यवस्थेतील महागाईवरही होऊ शकतो.